तर पुण्यापाठोपाठ आता नागपुरात सुद्धा व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेची आयोजन हे करण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये खरं तर या स्पर्धेला विरोध करण्या-, करण्यात आला होता. त्यानंतर आता पुण्यासोबतच नागपुरात सुद्धा ही वक्तृत्व स्पर्धा होणार आहे. व्हॉइस ऑफ देवेंद्र या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आहे.
पुण्यात वाईस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेचा विरोध झाला आणि परिपत्रक विद्यापीठ प्रशासनाला रद्द करावा लागला. आपण जर बघितलं असेल तर याला राजकीय रंग सुद्धा आले. मात्र नागपूरमध्ये सुद्धा अशा प्रकारचे वक-, कार्यक्रम जे आहेत ते भारतीय जनता युवा मोर्चा आय-, करणार आहे येत्या काळात. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी, अ, चेतन खडसे स्वतः आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, वाईस ऑफ देवेंद्रच्या कार्यक्रमाचा विरोध पुण्यात झाला, कसा कार्यक्रम असणार आहे, काय कार्यक्रमाची रूपरेषा नागपुरात असणार आहे,
बघा, या कार्यक्रमाचा विरोध करण्याचा पहिले तर अधिकार नाही त्यांच्या. तुम्ही तुमच्या कॉलेज कॅम्पसमध्ये कार्यक्रम तुमच्या पक्षाच्या बॅनरखाली घेऊ शकता, तेव्हा तुम्हाला नावाचे दिसत नाही. आज वाईस ऑफ देवेंद्रजी हे अगर नाव पुढे आलं त्यामुळे तुम्ही त्यांचा विरोध करता. ह्या देशाचा विकास तुम्हाला दिसत नाही. ह्या देश कसा विकसित होत आहे, देवेंद्रजीचे विजन काय आहे, रोजगारांसाठी युवकांसाठी रोजगारांचे प्रश्न सुटत आहे. शासनाने युवकांच्या रोजगारांसाठी विविध योजना आणलेल्या आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ तुम्हाला माहिती असेल, तीनशे कोटी रुपये शासनाने त्यांना अनुदान दिलेलं आहे. युवकांचे प्रश्न सुटल्या पाहिजे, त्यांच्या रोजगार निर्मिती झाल्या पाहिजे. ते कसं होणार त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही त्यांचा विरोध करतात, हे चुकीचे आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. मोठ्या प्रमाणात युवक हे देवेंद्रजींना आपले यूथ आयकॉन समजतात. ज्या प्रकारे त्यांनी एक आपल्या तरुण वयात नगरसेवक बनले, महापौर बनले, आमदार बनले, आणखी ह्या महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले, ते आमच्यासारखे करोडो युवकांचे प्रेरणास्त्रो प्रेरणास्थान आहे.
काय त्या कार्यक्रमात काय असणार आहे?
शंभर टक्के त्या कार्यक्रमात ह्या महाराष्ट्राचं विजन असणार. ह्या महाराष्ट्राला आपण कसं पुढे घेऊन जाऊ, विकसनशील महाराष्ट्र कसा बनेल, महाराष्ट्राने आतापर्यंत कशा प्रकारे विकास केला, रोजगारांचे प्रश्न म्हणा, रोजगार निर्मितीचे प्रश्न म्हणा, आणखी जे युवक जे स्टुडंट त्या कॉलेजमध्ये शिकतात त्यांच्यात जी कॅपॅसिटी आहे ती बाहेर येण्याकरिता हा एक प्लॅटफॉर्म आहे.
जर आमच्या कार्यक्रमाला विरोध झाला तर जसे तसे उत्तर आम्ही त्यांना येणाऱ्या काळात देऊ. तेजस मोतुरे, Jai Maharashtra news, नागपूर.